नमस्कार जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर बातमी विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध बुद्ध धम्माचा संपूर्ण विश्वात प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक या रहतेचं राज्य शेतकरी कष्ट करायच्या भरोशावर निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज स्त्री शिक्षणाला प्रथम शिक्षण शिक्षण देणारे महात्मा ज्योतिबा फुले इंग्रजांविरुद्ध कठोर लढा देणारे क्रांती सुरे बिरसा मुंडा इंग्रजांना लडाकी पळा करून सोडणारे वीर टिप्पू सुलतान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कीर्तनाच्या माध्यमातून इथल्या प्रत्येकांच्या मनात क्रांतीची मशाल पेटवणारे संत बाबा यांना त्रिवार अभिवादन करतो आणि जमलेल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी जरीन करतो साहेब या अकोल्या जिल्ह्यात आजही पोलीस स्टेशनमध्ये मला नोटिसा येतात की तू भाषण करू नको भाडगाव भाषण देतो तू त्या पोलीस पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना मला सांगायचं आहे सा ज्या दिवशी मी त्या दिवशी आमच्या समाधावर अन्याय करणारा प्रत्येक हा आणि आमच्या अन्याय करणाऱ्याला शाखीत बंदुकाला गोळ्या घालेल तुम्ही म्हणता भालकाव वाचन देता अरे मी त्या क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवल्याबा ज्या बाबासाहेबांना या देशाला तळपता सूर्य दिला त्या सूर्याला सुद्धा तळपवण्याचं काम केलं त्या तळपत्या सूर्याची अवला तुम्ही आहोत म्हणून मी भाषण देतो तुम्ही बंदी आणता अरे समाजाला जागृत करायचं काम मी करतो मल्या भाषणावर तुम्ही बंदी आणता मला पोलीस स्टेशन मधून नोटिसा देता अरे मी एक कच्छर भीमसैनिक आहोत आणि इथल्या प्रत्येक भीमसैनिकांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर नेण्याचं काम करतो आज या हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला मी आवाहन करतो की घरी चळून मरापेक्षा चळवळीत लढून मरा येणाऱ्या पिढीला तुमच्या आदर्श निर्माण होईल लक्षात घ्या ज्या ज्या वेळेस या देशात जे क्रांती झाली लढवयन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हातात पेन घेतला त्यावेळेस या देशाचं संविधान निर्माण झालं ज्या ज्या वेळेस आमच्या तलवार घेतले त्या वेळेस भीमा गोरेगावच पाचशे शूरवीरांचं युद्ध झालं म्हणून हे शूरवीरांची लढव यांची अवलाद आहे या देशात पुन्हा भीम सैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचं काम केलं पाहिजे पाणी सुद्धा तुम्हाला फुकट भेटलं नाही त्या पाण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला बाबासाहेबांचे लेकर या समाजासाठी मातीत घातले त्या बाबासाहेबांची साज तुम्हाला असली पाहिजे हे आजच्या माध्यमातून आवाहन करतो तुम्ही शुरवीरांची अवल्याचा बाबासाहेबांचं भाषण आहे सत्तावीस एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसचं आणि महा महाच्या त्या चौदा त्यावर जे भाषण दिलं ते ऐतिहासिक भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्येक तरुणांनी डोक्यात घेतलं पाहिजे बाबासाहेबांचा त्याग प्रत्येक तरुणांच्या डोक्यात असला पाहिजे बाबासाहेबांनी या देशात रक्ताचं पाणी आणि हालाचं पीठ करून या देशाची राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेला उद्ध्वस्त करायसाठी आज या मनोवाजांनी जो फेर खांडोवा चालू केला तो फेर खांडोबा आपल्याला उद्ध्वस्त करायचा आहे म्हणून त्यासाठी भीम सैनिकांची वाघाची फौज निर्माण करा आणि तुमच्या अंगावर जे कुत्र्याचं पांगर घातलं ते काळ्याचं काम करा खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची तुम्ही शिरवी लावल्या दा बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर चालल्याचं काम करा एवढंच ह्याच्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि या स्टेजवर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो पण जाता जाता एवढाच सांगतो की आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे मनुवादी ईव्हीएम या ठिकाणी निर्माण झालं त्या ईव्ही एम करण्याचं काम या देशातल्या नागरिकांनी केलं पाहिजे आणि येणाऱ्या एप्रिल महिन्यात जे जेल आंदोलन उपक्रम या ठिकाणी राबवला त्या जैलात सुद्धा जाण्याची तयारी तुम्ही आम्ही केली पाहिजे बाबा के बाबासाहेबांनी चौदा साहेबांना सत्याग्रह केला त्यावेळेस बाबासाहेबांना नोटिसा दिल्या होत्या पण दहा हजार कार्यकर्ते जैलात जाण्यासाठी तयार होते पुन्हा तसेच कार्यकर्ते या डॉक्टर बाबासाहेब लढाला समोर नेण्याचं काम करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नीला झेंडा आणि जयदिन धारा बुलंद करा या माध्यमातून आवाज करतो आणि सर्वांना मानाचा क्रांतिकारी जयदेश करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा जय हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा जय हो भारतीय संविधानाचा जय हो इएम हटा जय जय इएम हटा जय करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद